माढा लोकसभा मतदारसंघात निवडणूक लढवत असलेल्या उमेदवारांनी कोणते दावे केले ते आता पाहुयात.
मतदारसंघामधील महत्त्वाचे जे विकासाचे मुद्दे आहेत त्यातील सर्वात म कृष्णा फ्लड डायव्हर्शनचा मुद्दा महत्त्वाचा आहे आणि तो सर्वांना बरोबर घेऊन हा कृष्णा फ्लड डायव्हर्शनचा मुद्दा सोडवून या मतदारसंघामध्ये अतिरिक्त पाण्याची आवक निर्माण करणे, याचबरोबर रस्त्या मोठ्या प्रमाणावर राहिलेल्या रस्त्यांचं जाळं निर्माण करणे आणि औद्योगिकरणाला बळ देणे, या ठिकाणी टेंभुर्णीसारखी एम I D C असेल किंवा माळशिरसचा समावेश नॅशनल कॉरिडॉरमध्ये करणे असेल, अशा सगळ्या उद्योगांना समावेश करणे, शेतीपूरक व्यवसायाला या ठिकाणी मतदारसंघामध्ये पॉझिटिव्ह वातावरण निर्माण करणे हा माझा पुढील पाच वर्षामधला का कार्यकाळ असणार.
आम्हाला प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये शेती प्रक्रिया उद्योग उभा करायचे आहेत आणि इथल्या मुलांच्या हाताला रोजगार मिळेल या दृष्टिकोनातून प्रयत्न करायचा आहे. प्रत्येक तालुक्यात mini M I D C झाली पाहिजे आणि त्या मिनी एम I D सीमध्ये शेती प्रक्रिया उद्योग उभा राहिला पाहिजे. माढा तालुक्यातील कुर्डवाडीचं रेल्वे वर्कशॉप जे आहे त्याला काम मिळालं पाहिजे. माढा तालुक्यात उच्च शिक्षणाची फार मोठी अडचण आहे. ते शिक्षण उभं करण्याच्या दृष्टिकोनातून या भागातील मुलांना याच ठिकाणी शिक्षण मिळण्याच्या दृष्टिकोनातून संस्था उभा करण्याच्या दृष्टिकोनातून माझी उमेदवारी आहे.